रसिक हो नमस्कार. आकाशवाणी सांगली केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि माझा शशांक लिमयेचा आपल्या सगळ्यांना नमस्कार. मंडळी, आजच्या या कार्यक्रमात सांगली शिक्षण संस्थेतील एक प्राथमिक शाळेतील शिक्षक तसंच नाट्यलेखक दिग्दर्शक श्रीयुत संजीव चौगुले सर आपल्या भेटीला आलेले आहेत. एक शिक्षक म्हणून, नाट्यलेखक म्हणून या सांस्कृतिक क्षेत्रातला त्यांचा प्रवास आजच्या या मुलाखतीत आपण जाणून घ्यायचा आहे. तर चौगुले सर, आकाशवाणी सांगली केंद्राच्या आमच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. सर्व रसिक श्रोत्यांनाही नमस्कार.
आत्ता मी म्हणालो त्याप्रमाणे आपण एका प्राथमिक शाळेमध्ये गेली अनेक वर्ष ज्ञानदानाचं काम करत आहे. तर हा सगळा जो शैक्षणिक प्रवास आहे त्या संदर्भात आपण सुरुवातीला जाणून घेऊया. आणि शिक्षक आपल्याला का व्हावं वाटलं हा एक प्रश्न माझ्या मनात डोकावतोय. त्याची काही पार्श्वभूमी आपल्या कुटुंबात होती का?
शिक्षक म्हणून माझ्या कुटुंबामध्ये कोणतीही पार्श्वभूमी नाही.
हं.
मी पहिल्यांदाच शिक्षक झालेलो आहे.
बर.
शिक्षक व्हायच्या वेळी मला सांगली शिक्षण संस्थेतून इंटरव्ह्यूचा कॉल आला.
बर.
त्यावेळेला मी सांगली शिक्षण संस्थेचीच निवड केली आणि आज गुणवत्ता हाच श्वास असलेल्या सांगली शिक्षण संस्थेमध्ये मी गेली पंचवीस वर्ष काम करतो आहे.
हं. बर.
माझ्या नोकरीची सुरुवात बालशाळा तासगाव या शाळेमध्ये झालेली होती.
हं. बर.
त्या ठिकाणी सात वर्ष नोकरी केल्यानंतर सांगलीमधील वसंत प्राथमिक शाळा या शाळेमध्ये बदली झाली.
बर. हं, हं.
तिथून मी परत तासगावमध्ये माझी सेवा झाली. तिथून लीलाताई देशचौगुले प्राथमिक विद्यामंदिर विटा तिथं दोन वर्ष आणि मोद बर्वे प्राथमिक शाळेमध्ये चार वर्ष तिथं माझी सेवा झालेली आहे.
बर. हं. हं. बर.
तिथून ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्याच शाळेमध्ये मी शिक्षक म्हणून म्हणजेच डॉक्टर बापटबाल शिक्षण मंदिर सांगली या सांगली शिक्षण संस्थेच्या सर्व शाळांमधील नामांकित प्राथमिक शाळेमध्ये गेली सात वर्षे मी कार्यरत आहे.
हं. वा. ज्या शाळेत तुम्ही शिकलात त्याच शाळेत तुम्ही आज शिक्षक म्हणून काम करताय. ज्या दिवशी तुम्ही बापडवाल शाळेमध्ये शिक्षक म्हणून आलात, काय भावना मनात होत्या?
मन अगदी भरून आलं होतं आणि माझ्या शाळेसाठी काहीतरी विशेष आपण या शाळेमध्ये घडवावं अशा मनामध्ये भावना होत्या आणि निश्चित या माझ्या मातृशाळेचं ऋण मी फेडण्याचा प्रयत्न आज तागायत करत आहे.
हं. हं. बर. वा. तुम्ही प्राथमिक शिक्षक म्हणून काम करताय, म्हणजे पहिली ते चौथीचा साधारण ते विद्यार्थी तुमच्याकडे असतात, बरोबर?
बरोबर आहे.
या विद्यार्थ्यांना शिकवताना, या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खरं ही मुलं खूपच अल्लड असतात, म्हणजे ती दंगा करतात, मस्ती करतात, असं वातावरण शाळेमध्ये असतं.
हो,
एक शिक्षक म्हणून संयम हा विषय फार महत्त्वाचा आहे की खूप लहान मुलं असतात, त्यांना शिकवायचं, त्यांना शांत करायचं, हे एक चॅलेंज तुम्हाला वाटत नाही का?
हे चॅलेंज आहे, पण ह्या मुलांचं जे चिमणं विश्व आहे या चिमण्या विश्वामध्ये पहिल्यापासून म्हणजे मी रममाण झालेलो आहे.
हां हां बर.
म्हणजे सांगली शिक्षण संस्थेमध्ये येण्यापूर्वी मी एका माध्यमिक शाळेमध्ये नऊ महिने काम केलेलं आहे.
बर.
पण त्यापेक्षा त्या मोठ्या मुलांच्यामध्ये रममाण न होता मला लहान मुलांच्यामध्येच रममाण व्हायला अगदी मला लहानपणापासून आवडत होतं आणि त्यामुळं मी प्राथमिक शिक्षक म्हणून प्राथमिक शाळेतच नोकरी स्वीकारली.
हं, हं. बर.
शाळाच पहिली ते चौथीपर्यंत आहे आणि त्यामुळं माझी जी पंचवीस वर्ष जो संपर्क आला मुलांच्या बरोबर तो पहिली ते चौथीच्या मुलांच्या बरोबरच आला.
हं, हं, हं.
त्यामधील पण जास्तीत जास्त चौथीच्याच वर्गातील मुलांच्या बरोबर आला आणि या मुलांच्या चिमण्या विश्वामध्ये रममाण होताना त्यांना शिकवताना त्यांच्याबरोबर इतका एकरूप झालो की मी आजपर्यंत म्हणजे शाळेत गेल्यानंतर वर्गात मुलांच्या समोर गेलो की मी त्यांच्याच वयोगटाचा होतो.
बर. बर.
त्यामुळं मग असं काही वेगळं वाटलं नाही आणि ते चॅलेंज आपल्याला तसं काही वाटतच नाही. वर्गात गेल्यानंतर मुलांची एवढा रममाण होतो की मीही चौथीचाच विद्यार्थी आहे या भावनेनं आजपर्यंत मी मुलांना शिकवतो.
बर. वा. गेली पंचवीस वर्ष तुम्ही हे ज्ञानदानाचं काम करताय. पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ हा खूप बदललेला काळ आहे. आणि आत्ता हे सगळं तांत्रिक युग आहे किंवा आपण म्हणू त्याला आधुनिक युग आहे.
हो, बरोबर आहे.
तर पूर्वीच्या काळी आपण शिक्षण देताना आणि आत्ताच्या काळात आपल्याला काय नक्की फरक जाणवतो?
आजचा विद्यार्थी आणि पूर्वीचा विद्यार्थी याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आजचा विद्यार्थी हा शाळेमध्ये येतानाच भरपूर ज्ञान असणारा विद्यार्थी आहे की ज्यांच्या हातामध्ये इंटरनेटसारखं साधनं, मोबाईलसारखी साधनं आणि त्याच्यामध्ये ही मुलं म्हणजे आपल्या मोठ्यांच्यापेक्षा पारंगत असणारे विद्यार्थी आपल्यासमोर बसलेले आहेत आणि त्या ज्ञानवंत विद्यार्थ्यांना त्याच पद्धतीचं बदलत्या धोरणानुसारचं शिक्षण हे त्यांना आपणाला द्यावं लागतं आणि त्यानुसार ते जे बदल प्रत्येक शिक्षक आपणामध्ये घडवत असतो, वेगवेगळी प्रशिक्षण शासनसुद्धा शिक्षकांना देतं, त्याचाही खूप उपयोग होतो आणि या पद्धतीनं बदलत्या शैक्षणिक आव्हानांचा मुलांच्यावर सुद्धा चांगला परिणाम होतो आणि शिक्षकांना सुद्धा आधीच प्रशिक्षित करून शासन मुलांच्या पुढं म्हणजे ती आव्हानं पेलण्यासाठी सक्षम बनवल्यामुळं, त्याचबरोबर सांगली शिक्षण संस्थेमार्फत दरवर्षी शाळा सुरू होण्यापूर्वी दोन दिवस शिक्षक संजीवनी शिबिर होतं.
हं, हं. बरोबर. हं. बर. हं.
या शिबिरामध्ये सुद्धा प्रत्येक वर्षी होणारे जे बदल आहेत हे बदल शिक्षकांना समजावून सांगितले जातात आणि त्यांच्याकडून त्या पद्धतीनं तयारी करून घेतली जाते.
हां. बर. हं.
त्याचबरोबर सांगली शिक्षण संस्थेचा एक पॅटर्न आहे की जो महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, या पद्धतीचा सांगली शिक्षण संस्थेचा स्वतःच एक पॅटर्न आहे आणि संस्था दरवर्षी या संजीवनी शिबिरातून जे बदल घडवते ते बदल खूप छान असतात आणि त्या पद्धतीनं मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडं संस्थेतूनच नियोजन करून दिलं जातं आणि सर्व शिक्षक त्या पद्धतीनं काम करतात.
हं, हं. हं. बर. बर.
त्यामुळं सांगली शिक्षण संस्थेची गुणवत्ता वाढण्यामध्ये सुद्धा या शिक्षक संजीवनी शिबिराचा खूप मोलाचा उपयोग होतो.
वा.
तुम्ही आत्ता म्हणालात तसं एखादं शिबिर शिक्षकांसाठी प्रतिवर्षी घेणं आणि त्यातून शिक्षकांना नवनवीन गोष्टी समजावून सांगणं, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच शिकवताना होतो.
हो, शिकवताना नक्कीच फायदा होतो.
बरोबर. आणि मुलांना जे आपण पुस्तकी ज्ञान देतोय त्याच्याबरोबर काही आता तुम्ही आत्ताच म्हणाला तसं इंटरनेट किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी कळतात, मग त्यातलं काय घ्यावं आणि काय नाही या संदर्भातलं मार्गदर्शन आपण करता का?
संस्थेच्या प्रत्येक वर्गामध्ये अँड्रॉइड टी व्ही बसवलेले आहेत.
बर
त्याच्यावरून आम्ही मुलांना ज्या संकल्पना साधी साधनं न दाखवता त्यापेक्षा आम्ही ज्या पद्धतीनं रिअल त्या प्रकारचे व्हिडिओज आम्ही मुलांना दाखवतो.
बर
समजा आता पृथ्वी हा घटक आपणाला शिकवायचा आहे तर पृथ्वी गोल न दाखवता आम्ही मुलांना टी व्हीवरती डायरेक्ट पृथ्वी कशा पद्धतीने फिरते, सूर्य कसा आहे, अवकाशगंगा सगळी त्या मुलांना आम्ही प्रत्यक्षात टी व्हीवरून दाखवतो.
हं. वा वा
त्यामुळं मुलांना ह्या कन्सेप्ट फार लवकर समजल्या जातात.
वा. म्हणजे आपण त्याला व्हर्च्युअल क्लासरूम म्हणू, ती कन्सेप्ट तुम्ही राबवलेली आहे.
हा हां व्हर्च्युअल क्लासरूम ही आमच्या संस्थेच्या सर्व वर्गांच्यामध्ये, आता प्राथमिक शाळांच्या सर्व वर्गांच्यामध्ये व्हर्च्युअल क्लासच आहेत सगळे.
बर. मग मुलांना ते शिकताना अडचणी येतात का त्यांना ते खूप छान वाटतं?
नाही, मुलांना खूप छान वाटतं आणि पाठ्यपुस्तकंसुद्धा खूप छान आहेत. पुस्तकामध्ये सुद्धा चित्ररूपात मांडलेलं आहे, पण ते प्रत्यक्षच मुलांना ह्या घटना कशा घडतात किंवा आता आपल्याला समजा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे चौ इयत्ता चौथीला, तर हे प्रसंगाच्या छोट्या छोट्या क्लिप्स आपण मुलांना दाखवल्या तर त्या अनुषंगानं मुलं फार लवकर त्यांच्या लक्षात येतं आणि मनोरंजनात्मक शिक्षण मुलांना मिळतं.
हो हो. हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मुलांचा नक्कीच सर्वांगीण विकास होतो.
वा. पंचवीस वर्षाच्या या शैक्षणिक प्रवासामध्ये असे अनेक टप्पे असतील जिथं आपल्या कार्याचं कौतुक नक्कीच झालेलं असेल, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, बरोबर आहे. नाही, मुलांच्या चिमण्या विश्वात रममाण होताना मला गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेक सामाजिक संस्थांनी वेगवेगळे पुरस्कार दिले, पण त्यामध्ये दोन पुरस्कार हे अत्यंत महत्त्वाचे होते.
हं.
त्यामध्ये एक सांगली शिक्षण संस्थेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार हाही माझ्यासाठी महत्त्वाचा होता.
हं.
त्याचबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार सोळा साली मला भारत सरकारकडून राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
वा
माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे भारत सरकारकडून तत्कालीन राष्ट्रपती माननीय प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते मला तो पुरस्कार प्राप्त झाला.
वा वा
गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी जे काम केलेलं होतं या कामाचं चीज झालं आणि या पुरस्कारानं पुढं पुन्हा काम करण्याची प्रेरणासुद्धा मिळाली असं मला वाटतं.
वा. लहान मुलांच्या बरोबर काम करता करता त्यांना शिकवता शिकवता तुम्ही गेली अनेक वर्ष जरा नाटकाकडे वळलेले आहात, बालनाट्याकडं. मग हे बालनाट्य तुम्ही लेखक म्हणून काम करता, दिग्दर्शक म्हणून करता, नेपथ्यातल्या काही गोष्टी तुम्ही स्वतः निर्माण केलेल्या आहेत, तर लेखक म्हणून तुमचा प्रवास कसा सुरू झाला आणि त्यापूर्वी जर तुम्ही वेगळ्या लेखकांची नाटकं केली असतील दिग्दर्शक म्हणून, तर त्या संदर्भात काही सांगाल?
कसं झालं की दोन हजार चार साली सांगली शिक्षण संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाली.
हं. हो.
त्यानिमित्तानं सर्वप्रथम सांगलीमध्ये एक बाल महोत्सव नाटकांचा घेण्यात आला.
बर.
त्यावेळेला मी सांगलीमधील मोद बर्वे शाळेमध्ये शिक्षक म्हणून होतो.
हं, हं.
त्या ठिकाणी मी एक नाटक बसवण्याचा प्रयत्न केला होता आणि संस्थेनं त्यावेळेला काही नाटकं सिलेक्शन करून घेणार होती आणि तालीम स्वरूपात त्यांनी नाटकं बघण्यासाठी काही मान्यवर मंडळींना पाठवलेलं होतं, तज्ज्ञ मंडळींना.
बर बर.
आणि त्यामध्ये सांगलीमधील नाट्य चळवळीमधील कार्यकर्ते मुकुंद पटवर्धन आणि मोहन देशपांडे हे माझ्या शाळेची तालीम पाहायला आले होते.
हं. बर.
आणि त्यांनी माझ्या शाळेची तालीम बघितल्यानंतर त्यांनी मला एक तास इतकं सुंदर मार्गदर्शन केलं की त्यावेळेला आमचं नाटक त्यांनी संस्थेच्या महोत्सवामध्ये घेतलं नाही, पण त्यांनी जे एक तास माझ्यासाठी जवळजवळ मला जे सांगितलं त्याच्यातून माझ्यामध्ये नाट्यलेखक किंवा नाट्य दिग्दर्शक जागा झाला.
हं.
आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून मी राज्य नाट्य स्पर्धेमध्ये दोन हजार पाच सालापासून नाटकाचा प्रयत्न करू लागलो.
बर.
दोन हजार अकरा बारा सालापासून सांगली शिक्षण संस्थेनं बालकलारंजन नाट्य महोत्सव घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि तिथून माझी खरी नाटकाची सुरुवात झाली.
बर बर.
पहिला जो नाट्य आमचा महोत्सव झाला त्याच्यामध्ये आमच्या सांगली शिक्षण संस्थेतील शिक्षिका, शिक्षक प्रतिनिधी संचालक होत्या प्राची गोडबोले मॅडम, त्यांनी मला खास संस्थेतून ऑर्डर काढून मला नाटक बघण्यासाठी नियुक्त केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की ही सर्व नाटकं पाहायची आहेत आणि या पद्धतीनं तुम्ही पुढच्या वर्षी नाटक करायचं आहे.
हं. बर. हं. बर. हं. बर.
आणि या गोष्टींच्यामुळं दोन हजार बारा तेरापासून मी प्रत्यक्ष रंगभूमीवर पाऊल ठेवलं ते माझ्या चिमुरड्यांसोबत.
हं.
आणि पहिल्या वर्षी जे नाटक सादर केलं त्यामध्ये काही म्हणजे त्रुटी असतील तर नाटकामधून मी शिकत गेलो.
हां. हं, हं.
आणि लहान मुलांना म्हणजे आमचा जो वयोगट आहे आठ ते नऊ वर्षाचीच मुलं आमच्याकडे आहेत, तर या मुलांना शिकवता शिकवता मी नाटकही शिकलो.
होय होय, बरोबर. हं. बर.
पहिल्यांदा आम्ही इतर लेखकांची म्हणजे ज्योतिराम कदम, माननीय गोविंद गोडबोले या लेखकांची नाटकं आम्ही बसवत होतो.
हं.
नाटक फार सुंदर व्हायचं, प्रेक्षकांच्यामधून सुद्धा खूप कौतुक व्हायचं.
हं. बर.
मग त्याच्यामधून मग आम्ही स्वतःचं म्हणजे नाटक लिहायला वेगवेगळे विषय, शासनाचा जो उद्देश आहे, शासनाचा जो नियम आहे की बालनाट्य हे लहान मुलांच्यासाठीच असावं, आणि मग त्याच्यातून आम्ही केलेली सर्व नाटकं म्हणजे गोडबोले सरांची नाटकं किंवा ज्योतिराम कदम सरांची नाटकं आम्ही जी केली ती सगळी बालनाट्यच होती.
बर. हं. बरोबर. हं, हं.
पण तरीही त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आजच्या समाजाला आणि बाल मनाला भावतील अशी नाटकं करण्यासाठी काय करायला पाहिजे.
हं, हं.
आणि मग त्याच्यातूनच मग वेगवेगळे विषय आम्हाला ज्या लहान मुलांना आम्ही काही कथा सांगत होतो या कथांच्यावरूनच आम्ही काही नाटकं मी लिहायला सुरुवात केली.
बर. बर.
याच्यामध्ये मला माझे सहकारी जे माझ्याबरोबर आता बापडबाल शाळेमध्ये शिक्षक आहेत त्यांनी मला खूप लेखन करण्यासाठी प्रवृत्त केलं.
हं, हं, हं.
त्या सरांचं नाव आहे उमेश कुलकर्णी सर. त्यांनी मला म्हणजे नाट्यलेखनासाठी इतकं प्रोत्साहन दिलं की तुम्ही नाटक लिहिलंच पाहिजे.
बर. हं.
आणि मग त्याच्यातून मी नाटक लिहायला घेतलं.
बर.
आणि आमच्या सांगली शिक्षण संस्थेचे संचालक माननीय कैलासवासी जनार्दन लिमये साहेब यांनी सुद्धा नाट्यलेखनासाठी प्रोत्साहन दिलं आणि दरवर्षी मी लिहिलेलं नाटक ते आवर्जून वाचत होते आणि त्यांनी सांगितल्यानंतर मग नाट्यलेखनाची प्रेरणा मिळाली आणि त्याच्यातून आता आपण मी स्वतः लिहिलेली सेन्सॉर झालेली तीन बालनाट्य आहेत.
हं. बर. हं. बर. हं, हं.
त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी मी नाटक लिहिलं, पहिलंच नाटक होतं the power game.
बर. काय कन्सेप्ट होती साधारण ती?
नाटक या नाटकाचा विषय साधाच होता की लहान मुलांनी जेवावं कसं.
हं.
आपण बऱ्याच वेळेला सांगतो की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, पण मुलांना त्याचं एवढं काही महत्त्व नाही. ते जेवताना काही आपले पदार्थ सांडतात किंवा डब्यामध्ये तसेच शिल्लक ठेवतात.
हं, हं.
या कन्सेप्टवरती आम्ही नाटक केलं आणि त्याच्यामध्ये जी कल्पना मांडली ती देव आणि राक्षस, देव श्रेष्ठ की राक्षस श्रेष्ठ, ह्या कन्सेप्टमध्ये ते नाटक आम्ही खुलवत गेलो.
बर.
आणि लहानपणीचं देव राक्षस म्हणतात की आम्ही श्रेष्ठ आहे, देव म्हणतात की आम्ही श्रेष्ठ आहे. मग त्यांच्यामध्ये भांडण लागतं आणि भांडण लागून ते ब्रह्मदेवांच्याकडे जातात.
हं.
ब्रह्मदेव म्हणतात की मी तुमची एक छोटीशी परीक्षा घेणार आहे, उद्या दुपारी बारा वाजता माझ्याकडे तुम्ही परीक्षेसाठी यायचं आहे, फक्त तुम्हाला आता काही खाता येणार नाही.
हो. बर.
देवही कबूल करतात, तयार आहे, राक्षसही कबूल करतात. पण राक्षसांना आदल्या रात्री झोपायच्या वेळेला खूप भूक लागते, पण त्यांना ते सहन होत नाही.
बरोबर.
तसेच ते कसं तरी रात्र काढतात आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजता पहिल्यांदा राक्षस जेवणासाठी, म्हणजे कोणती परीक्षा हे माहीत नसतं त्यांना, पण तिथं येतात, परीक्षा एकदा देऊया आणि पटकन काहीतरी आपण खाऊया या भूमिकेतून राक्षस येतात.
हो, हो.
देवही व्यवस्थित सगळं आवरून व्यवस्थित येतात आणि ब्रह्मदेव परीक्षा घेतात. ती परीक्षा असते म्हणजे की जेवणाची.
हं.
आणि त्यामध्ये ब्रह्मदेव एक अट घालतात की तुमचे हात कोपरातून वाकणार नाहीत.
हं.
मी नाटकामध्ये असं दाखवलेलं होतं की एक मंत्र म्हणतात आणि त्यानुसार देवांचेही हात वाकत नाहीत कोपरातून आणि राक्षसांचेही वाकत नाहीत.
बरोबर.
आणि मग त्या पद्धतीनं जे पाहिजे ते तुम्हाला समोर देवानं दिलेलं आहे आणि ते तुम्ही खायचं आहे.
<laughs> बर. खायचं. हं.
पण असं होतं की कोपरातून हात वाकत नसल्यामुळं त्यांना खायलाच येत नाही. आणि मग मात्र ते राक्षस कसे कोण खाली वाकून खातो, कोण वाटीच उचलतो, अशा पद्धतीने सगळं ते अस्वच्छ करून त्यांच्या अंगावर पडतं.
हं, हं.
तशाच पद्धतीने ते खाऊन टाकतात. कोण हात असा उचलून हातामध्ये घास घेतो, वरनं टाकतो, तोंडावर पकडण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. हं, हं.
पण देव मात्र एकमेकांच्या समोर व्यवस्थितपणे बसतात आणि एकमेकांना व्यवस्थितपणे ते घास भरवतात आणि अशा पद्धतीनं ते व्यवस्थितपणे जेवतात आणि त्याच्यातून देवांचं श्रेष्ठत्व हे सिद्ध होतं.
बर. हं, हं. हं.
आणि या नाटकातून आम्ही मुलांना सुद्धा संदेश त्याच पद्धतीने दिला होता की आपण जेवताना सुद्धा व्यवस्थित जेवलं पाहिजे.
बरोबर.
माझं हे पहिलंच बालनाट्य होतं, मी लेखक दिग्दर्शक केलेलं.
हं.
आणि या बालनाट्याला सांगली कोल्हापूर केंद्रातून जवळजवळ छप्पन नाटकांच्यामधून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं.
वा, वा.
त्याचबरोबर मला दिग्दर्शक म्हणूनही प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. त्याचबरोबर या नाटकामधील प्रकाश योजना, रंगभूषा यासाठी सुद्धा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. आणि आमच्या नाटकातील कैवल्य मोकाशी नावाच्या विद्यार्थ्याला अभिनयाचं रौप्य पदकही मिळालं.
हं, हं. वा, वा.
हे माझं पहिलं नाटक होतं.
वा. मग हे नाटक झाल्यानंतर पारितोषिक मिळाल्यामुळे एक उर्मी मिळाली.
पारितोषिक मिळाल्यामुळे खूप आनंद झाला की आपलं पहिलंच नाटक आहे आणि पहिलं नाटक आपलं पहिल्या नंबरमध्ये आलेलं आहे, याचा खूप अभिमान वाटला.
वा वा.
आणि त्याच तोडीनं मागच्या वर्षी आम्ही नाटक सादर केलं The hidden truth नावाचं.
हं, हं. हं.
या नाटकामध्ये सुद्धा मुलांच्या मनामध्ये जी कन्सेप्ट असते, देव आहे, आपण बऱ्याच वेळा सांगतो की देवानं ह्या गोष्टी घडवल्या वगैरे अशा, तर खरोखर देव असतो का असा लहान मुलांना बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो.
हं. हं.
मग तो आपल्याला दिसत का नाही, किंवा देवावर सगळे लोक भक्ती करतात पण देव आहे का नाही हे मुलांना बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो.
बरोबर.
तर या भूमिकेतून मुलांना हे लक्षात यावं आणि दैवी शक्ती कुठंतरी आहे म्हणजे पण आपल्याला का दिसत नाही याची उत्तरं मुलांना मिळावीत या संदर्भातलं आम्ही एक नाटक केलं होतं.
हं.
आणि हे नाटक विठ्ठलावर आधारित होतं.
हं, हं.
या नाटकातील जी मुलगी आहे अनाथ मुलगी आहे आणि दुसरी त्या मुलीचा सांभाळ केलेला आहे की ती मावशी हे पात्र आहे आणि त्या मावशीनं त्या मुलीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळ केला आहे.
हं. हं.
त्या मावशीची देवावर खूप भक्ती असते, पण एक वेळ असा होतो की त्या मावशीचा त्यामध्ये ॲक्सिडेंट होतो आणि ही मुलगी मग त्यावेळेला देवाचा धावा करते आणि त्यावेळेला देव त्या मुलीला येऊन म्हणजे सर्व धर्माचे देव एकच आहेत ह्या पद्धतीनं विठ्ठलानं त्या मुलीला मावशीच्या रूपात येऊन काही गोष्टी चांगल्या प्रकारे त्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला होता.
हं, हं. हं, हं. माणसातच देव आहे. हां.
माणसातच देव आहे ही संकल्पना आम्ही मुलांच्यामध्ये रुजवण्यासाठी हे नाटक लिहिलेलं होतं.
वा वा वा.
यावर्षी मात्र सर्वत्र शासनाचं कचरा निर्मूलनाचं अभियान खूप जोरात सुरू आहे आणि मग असं वाटायला लागलं की काहीतरी करावं आणि याच्यातून यावर्षी आम्ही जे नाटक आमच्या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरतर्फे सादर केलं जे कचऱ्यावर आधारित नाटक आहे.
होय होय. हं. बर.
विचार करता करता या नाटकासाठी जवळजवळ मी माझ्या शाळेतील सहकारी शिक्षक अमोल कुलकर्णी, उमेश कुलकर्णी आणि माझी पत्नी शारदा, त्याचबरोबर माझा मुलगा तनिष्क यांच्याशी आम्ही खूप चर्चा करत करत कचरा या विषयावर नाटक करायचं आहे आपणाला आणि तेही बालनाट्य.
बर.
आता हे कसं करायचं, मग त्याच्यातून विचार करत चर्चा करत या वर्षीचं बालनाट्य आपण तयार केलं आणि मग ते प्रत्यक्ष लेखणीमधून उतरवलं.
हं.
या बालनाट्याचं नाव आहे आर आर आर.
बर. नक्की आर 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 मधून काय तुम्हाला सुचवायचं होतं?
हा जो विषय आहे तो विषय घेत असताना मग आता कचऱ्यावरचं नाटक करायचं म्हणजे टिपिकल किंवा यापूर्वी सादर झालेली कचरा करू नका वगैरे हे सगळं सांगून झालं, पण आपणाला मनोरंजनाच्या माध्यमातून लोकांच्यावरही प्रभाव पडावा आणि कचरा कोण करतं तर लहान मुलांचा सुद्धा यामध्ये काय रोल असावा, कचरा कमी करण्यासाठी किंवा कचरा निर्मूलनासाठी प्रत्येक लहान मुलानं काय करावं हे या नाटकाच्या माध्यमातून मांडावं असं वाटलं आणि त्याच्यातून मग हे नाटक आम्ही त्याच पद्धतीनं लिहिलं.
हं, हं. हं. वा.
तर आता मुलंसुद्धा खूप कचरा करतात घरामध्ये, घरामध्ये करतात, शाळेमध्ये करतात.
बरोबर, हो.
मग मुलं पेन्सिलीना टोक करतात, वह्याची कागदं फाडतात, पुस्तकाची कागदं फाडतात, त्याच्यामध्ये चित्र रंगवतात म्हणजे पुस्तकामधले, आणि मग परत ते फाडून टाकतात.
हं, हं.
हा कचरा मुलंसुद्धा खूप करतात.
हं, हं.
हा कचरा मुलांनीच कमी करावा, त्यासाठी त्यांना समोर कसं समजावून सांगता येईल नाटकाच्या माध्यमातून, ह्यासाठी हे नाटक तयार केलं.
हं, हं.
नाटकाचं नावसुद्धा खूप मजेशीरपणे सुचलं. यावर्षी आर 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 चित्रपटातील नाचो नाचो या गाण्याला ऑस्कर अवॉर्ड मिळाला आणि त्याच वेळेला मग मला माझ्याही डोक्यात आलं की आपल्या नाटकासाठी हे पहिला आर म्हणजे रिड्यूस, म्हणजे कचरा कमी करा.
हं. बरोबर.
मग आम्ही दुसरा आर त्याच्यातून शोधला, तो म्हणजे होता की रियूज, म्हणजे कचरा पुन्हा वापरा.
हं. हं.
जे आपण कचरा म्हणून टाकलेल्या वस्तू ज्या आहेत त्या वापरून काहीतरी आपण बनवता येईल का, पुनर्वापर करणे.
पुनर्वापर करा.
आणि तिसरा आमचा आर जो आहे तो कचऱ्यावर प्रक्रिया करून त्या कचऱ्याचा पुनर्वापर करा, मग हा रिसायकल करा.
रिसायकल. वा वा.
मग या पद्धतीनं आम्ही काही गोष्टी मोबाईलवर वगैरे शोधण्याचा प्रयत्न चालू केला आणि त्याच्यामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य त्या कचऱ्यावरती घालवलेलं आहे अशा काही व्यक्ती आम्हाला सापडल्या.
हां हां.
त्यामध्ये तामिळनाडूमधील के शंकर आणि त्यांचा मुलगा सेंथिल शंकर आणि त्याचबरोबर कर्नाटकामधील अपर्णा पुजारी यांनी सुद्धा कचरा निर्मूलनासाठी खूप काम केलेलं आहे.
हं. हं. बर.
आणि मग हेही लोकांना माहीत व्हावं आणि म्हणून त्यांचंही कार्य थोडक्यामध्ये मी या नाटकामध्ये मांडलं.
वा.
आर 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 हेच बालनाट्याला नाव दिलं आणि हेच बालनाट्य यावर्षीच्या विसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर सांगलीच्या वतीनं सादर झालं.
बर. हं.
यावर्षी सांगली कोल्हापूर केंद्रामधून जवळजवळ त्रेपन्न नाटकं सादर झाली आणि या त्रेपन्न नाटकामधून यावर्षीचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे आर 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 या बालनाट्यास प्राप्त झालेलं आहे.
हो. वा. वा.
त्याचबरोबर या बालनाट्यामध्ये दिग्दर्शक म्हणून मला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे, त्याचबरोबर प्रकाश योजनेचं पारितोषिक आहे आणि या नाटकामध्ये जे नेपथ्य केलेलं आहे या नेपथ्यासाठी सुद्धा मला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक शासनाकडून जाहीर झालेलं आहे.
हं. वा. या नाटकाचं नेपथ्य जरा वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याविषयी आपण थोडक्यात बोलूया. या संदर्भातली तुमची संकल्पना काय होती?
बालनाट्य आहे कचऱ्याचं, आपण कचऱ्याचा संदेश हा मुलांना देणार आहे.
हं. होय.
मग या बालनाट्याचं नेपथ्य कसं असावं यासाठी आम्ही विचार सुरू केला आणि मग विचार करता करता मग हे साहित्यसुद्धा कचऱ्यातलंच असावं आणि मग कचऱ्यापासून आम्ही नेपथ्य तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू केला.
हं, हं. टाकाऊ वस्तूंचा वापर केला.
हे त्या कचरा म्हणून ज्या टाकलेल्या वस्तू आहेत या वस्तू वापरून या नाटकाचं नेपथ्य आम्ही तयार केलेलं आहे.
हां. बर.
त्याच्यामध्ये सफरचंदाचे बॉक्स वगैरे असतात, त्याच्या त्या फळ्यांचा बराचसा वापर केला.
हं, हं.
त्याचबरोबर कचरा म्हणून टाकलेल्या वस्तूंच्यामध्ये घरातून टाकलेला कचरा असतो की नारळाच्या करवंट्या असतात, त्याचबरोबर कागद असतात, रद्दी पेपर असतात, या प्लॅस्टिक बाटल्या असतात, या सगळ्या वापरून आम्ही यावर्षीच्या नाटकामध्ये जे आम्ही तयार केलेलं नेपथ्य आहे हे वैशिष्ट्यपूर्ण नेपथ्य आहे.
प्लास्टिक बाटल्या. हं, हं. वा वा.
आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बालनाट्यामध्ये आम्ही फिरता रंगमंच केलेला आहे.
हं, हं.
आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही बालनाट्यामध्ये फिरता रंगमंच कोणी वापरलेला नाही, पण आम्ही स्वतः फिरता रंगमंच तयार केलेला आहे.
वा.
अशा पद्धतीने एक वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळं नेपथ्य करण्याचा प्रयत्न या बालनाट्यातून आम्ही केलेला आहे.
वा. छान. आता हे सगळं करत असताना तुम्ही नाट्य दिग्दर्शक म्हणून पण काम करता. नाटक काय करायचं ठरलं, पण आता दिग्दर्शन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि शाळेतलीच मुलं घेऊन तुम्हाला नाटक करायचंय, बरोबर?
हो, बरोबर आहे.
तर हा दिग्दर्शकीय तुमचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये अडचणी किती आल्या, आव्हानं काय होती, तर लहान मुलांबरोबर काम करायचे त्या संदर्भात काय सांगाल?
आता मुलांना नाटक करायचं आहे म्हटल्यानंतर नाटक शिकवता शिकवता मीही नाटक शिकलो आणि आमच्या शाळेमध्ये जी मुलं आहेत ती पहिली ते चौथीचीच आहेत.
वा. हं, हं.
नाटकासाठीचा जो वयोगट आहे तो चौदा वर्षापर्यंतचा वयोगट आहे किंवा इतर सगळे कॉम्पिटिशनला येणारे संघ हे मोठी मुलं आहेत, आमच्या मुलांच्यापेक्षा मोठी मुलं आहेत.
बरोबर.
मग यांच्याबरोबर आपणाला स्पर्धा करायची आहे आणि त्या स्पर्धेत आपण टिकलं पाहिजे हा उद्देश पहिल्यापासूनच होता.
टिकायचंय. हो, हो. हं.
आणि मग ते करत असताना बऱ्याचशा म्हणजे अडचणी पण आल्या, मुलं लहान आहेत, मुलं निवडली पाहिजेत, मग त्या पद्धतीचा सराव मुलांचा चौथीला इतर आता स्पर्धा परीक्षा भरपूर असतात, हे सगळं शाळेचा अभ्यास सांभाळून मुलांनाही याच्या आवडीनं करण्यासारखी मुलं आम्ही पहिल्यांदा ऑडिशन घेऊन शाळेमधून मुलं शोधली.
हं. हो. हं, हं, हं.
त्याचबरोबर मुलं शोधल्यानंतर पालकांनाही आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे मीटिंग घेऊन सांगितलं आणि मग पालकांनाही याचं नाटकांचं पण महत्त्व, त्याचबरोबर अभ्यासही आपणाला घ्यायचा आहे आणि वेळही यासाठी द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही समजावून सांगून आम्ही नाटक करायला सुरुवात केली.
हां. बरोबर. बर.
शिकवताना म्हणजे मुलांना पहिल्यांदा अशी भीती वाटायची की बाबा आपण सगळे संघ मोठे आहेत, आपण होणार का?
हं.
पण आम्हाला ज्या पद्धतीने आम्ही नाटक सादर केलं, आपल्या ज्या कन्सेप्ट होत्या नाटकामधल्या त्याही पालकांना आम्ही पहिल्यांदा वाचायला दिल्यानंतर पालकांच्याकडून खूप सहकार्य मिळालं आणि पालकांनी सुद्धा म्हणजे की शाळा सुटल्यानंतर म्हणजे मुलं थांबून घेऊन मुलं सुद्धा न दमता मुलांचा मूड सांभाळून आनंदानं आम्ही नाटक मुलांना शिकवत गेलो.
हं, हं. हं. वा.
त्या पद्धतीनं पालकांनीही खूप सहकार्य केलं.
हं, हं.
शाळेतील इतर शिक्षकांचंही सहकार्य आहे. आमच्या शाळेतील अगदी शिपाई जर म्हणाल तर त्यांना सुद्धा आम्ही जेवढा वेळ थांबणार आहे तेवढा वेळ काही म्हणजे शाळा बंद करण्यासाठी त्यांनाही थांबत होतं. तर त्याच्यातून सर्वांच्या सहकार्यानं संस्थेतील संचालकांची प्रेरणा, त्याचबरोबर आमचे शाळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बापटबाल शिक्षण मंदिरचे ते माननीय जनार्दन लिमये साहेब यांची खूप प्रेरणा होती.
बरोबर. हं.
पॉवर गेम या नाटकाचा ज्यावेळेला आमचा पहिला नंबर आला होता त्यावेळेला रंगपंचमी झालेली होती, पण आमच्या नाटकातील विद्यार्थ्यांना रंगपंचमीचा आनंद मिळाला नव्हता. तर साहेब स्वतः शाळेमध्ये येऊन सगळ्या मुलांची रंगपंचमी साजरी केली होती.
हो, हो, हो.
आणि हे आर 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 या नाटकासाठी सुद्धा सरांनी ही स्क्रिप्ट वाचली होती म्हणजे सेन्सॉरला पाठवण्यापूर्वी, आणि त्यांनी काहीतरी मला म्हणजे सुधारणा काही सांगितल्या होत्या, त्या सुधारणा करून आपण सेन्सॉर करून हे नाटक यावर्षी सादर केलं.
बर. बर. शाळेमध्ये आपण शिक्षकी पेशा तसंच नाट्यलेखक दिग्दर्शक म्हणून हा सगळा प्रवास आहे, पण बाकी पण काही ॲक्टिव्हिटीज शाळेमध्ये दरवर्षी होत असतात, मग गॅदरिंग असेल किंवा आणि काही काही वेगवेगळे इव्हेंट्स असतील, पण ह्याच्यामध्ये एक वेगळी संकल्पना गेल्या अनेक वर्ष आपण राबवत आहे आणि त्याचा आता देश नाही आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचं एक कौतुक होतंय, त्याविषयी आपण काय सांगाल?
आमच्या शाळेमध्ये कप बुलबुल हा एक उपक्रम चालतो.
बर.
जवळजवळ एकशे नव्वद देशांच्यामध्ये हा उपक्रम चालतो.
हं.
कब बुलबुल स्काउट गाईड आणि अकरावी बारावीला रोवर रेंजर, त्यापैकी स्काउट गाईडचाच हा विभाग आहे.
हां. बर.
पहिली ते चौथीचे जे विद्यार्थी आहेत त्यातल्या मुलांना कब म्हटलं जातं आणि मुलींना बुलबुल म्हटलं जातं.
बर.
आणि याचे बरेचसे कार्यक्रम हे जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा होत असतात.
हं, हं.
आणि यावर्षी पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावर लंडनमध्ये जो कार्यक्रम होणार आहे तीस मे दोन हजार चोवीसला हा कार्यक्रम सुरू आहे.
बर.
चार दिवस कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे.
हं, हं.
आणि या कार्यक्रमासाठी जवळजवळ एकशे पन्नास देशातून आठ ते दहा वयोगटातील विद्यार्थी त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत.
बर. हं.
यामध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी संपूर्ण भारत देशातून डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरच्या आठ विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे.
वा वा वा.
आणि त्या आठ विद्यार्थ्यांच्या बरोबर मी स्वतः आणि माझ्याबरोबर माझ्या सहकारी शिक्षिका रुक्मिणी गायकवाड मॅडम असे आम्ही दोन शिक्षक आणि आठ विद्यार्थी असे दहा जण आम्ही भारत देश म्हणून प्रतिनिधित्व करणार आहोत.
हं. वा, म्हणजे संपूर्ण देशाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही लंडनला जाणार आहात.
होय. कब बुलबुलमध्ये गेले पंचवीस वर्षे मी कार्यरत आहे.
हां.
माझी नोकरीची सुरुवात बालशाळा तासगाव या सांगली शिक्षण संस्थेच्या शाळेतून झाली.
हं.
तिथं तालुका मेळावा व्हायचा आणि तिथं त्यावेळेला जे स्पर्धा व्हायच्या त्या स्पर्धेतील सगळी प्रथम क्रमांकाची पारितोषिकं ही आम्ही जिंकायचो.
बर. हं.
तिथून आम्ही जिल्हास्तरावर आलो. जिल्हास्तरावर ज्या मेळाव्यामधून सुद्धा आम्ही बक्षिसं मिळवली आणि त्याच्यानंतर राज्यस्तरावर आणि राज्यस्तरावरून राष्ट्रीय स्तरावर गेलो.
बर.
कब बुलबुलमध्ये सुवर्णबाण नावाचा एक पुरस्कार आहे जो चौथीच्या विद्यार्थ्यांना दिला जातो.
बर.
गेल्या पंचवीस वर्षामध्ये तीनशे दोन विद्यार्थ्यांना हा सुवर्णबाण पुरस्कार मिळालेला आहे आपल्या सांगली जिल्ह्यातील मुलं आहेत.
बर. बर.
त्यामध्ये वसंत प्राथमिक शाळा सांगलीची सर्वात जास्त विद्यार्थी आहेत. त्यानंतर लीलाताई देशचौगुले प्राथमिक विद्या मंदिरचे विद्यार्थी आहेत, काही बापडबालचे विद्यार्थी आहेत, काही मोद बर्वे प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आहेत.
हं, हं.
याचबरोबर हा सुवर्णबाण पुरस्कार स्वीकारण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आम्ही तीन वेळा दिल्लीला गेलो.
बर.
त्यावेळी जे राज्यपाल होते त्यांच्या हस्ते आणि national chief commissioner Bharat scout गाईडचे त्यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आम्ही हा पुरस्कार पण स्वीकारलेला आहे.
हं. वा वा वा.
गेल्या पंधरा वर्षामध्ये जवळजवळ सात वेळा आम्ही नॅशनल स्तरावर आम्ही महाराष्ट्र म्हणून रिप्रेझेंट केलेला आहे.
हं.
फक्त एकच वेळेला आमचा दुसरा नंबर होता, पण त्याही वर्षी जनरल चॅम्पियनशिप महाराष्ट्रासाठी आम्हालाच होती, दुसरा नंबर जरी असला.
वा. बर.
आणि इतर सहा वेळेला आम्ही महाराष्ट्र राज्यासाठी जनरल चॅम्पियनशिपसह प्रथम क्रमांकाची सर्व पारितोषिकं आम्ही महाराष्ट्रासाठी जिंकलेली होती.
वा वा वा.
आणि यावरूनच आम्हाला भारत स्काउट गाईड राष्ट्रीय कार्यालय नवी दिल्ली यांनी ही लंडनच्या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची आणि याचा कॉन्टिजंट लीडर म्हणून माझी निवड केलेली आहे.
हं. वा वा वा.
सन दोन हजार बारामध्ये बावीस फेब्रुवारीला आम्ही दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीमध्ये बावीस फेब्रुवारीला आमचा प्रोग्राम संपला आणि त्या ठिकाणी आम्हाला आमचा महाराष्ट्रासाठी आम्ही चॅम्पियनशिप मिळवलेला बातमी ही तत्कालीन राष्ट्रपती माननीय सौ प्रतिभाताई पाटील यांनी पेपरमध्ये बातमी वाचली आणि त्यांनी आमची चौकशी केली की आम्ही दिल्लीमध्ये अजून आहे का.
हं. बर. हं.
आणि मग त्यांना समजल्यानंतर की मुलं दिल्लीमध्ये आहेत, लीलाताई देश चौगुले प्राथमिक शाळेमधील विट्याचे अठ्ठावीस विद्यार्थी आणि आम्ही पाच शिक्षक त्यावेळेला दिल्लीमध्येच होतो, तर त्यांनी आमच्यासाठी भोजनासाठी आमंत्रण केलं होतं आणि जवळजवळ सदतीस मिनिटं राष्ट्रपती ह्या आमच्या सोबत होत्या आणि प्रत्येक मुलांचं त्यांनी एवढं अभिनंदन केलं.
हं. वा.
तोही क्षण जे आमच्यासाठी सुवर्ण क्षण आहे.
सर, हा खूप छान प्रवास आहे आपला. शिक्षकी पेशाबरोबरच इतर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय. राज्यनाट्य स्पर्धेतील अंतिम फेरीमध्ये आता तुमचं आर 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 नाटक सादर होणार आहे आणि कब बुलबुल ही संकल्पना घेऊन आपण भारताचं प्रतिनिधित्व लंडनमध्ये करताय, त्यासाठीही शुभेच्छा देतो. आपण आकाशवाणीच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दलही आपल्याला मनःपूर्वक धन्यवाद देतो. नमस्कार.
धन्यवाद.